भीमा कारखान्याचे चेअरमन विश्वजित महाडिक यांचंही नाव आहे. आता ते का आले नाहीत ते सरपंच आपणाला सांगतील. पांडुरंग ते भीमा परिवाराचे प्रमुख आहेत, ते या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्याच्यामुळं भीमा परिवार कोण आला नाही असं तुम्ही म्हणू शकणार नाही, कारण ते माझ्या माहितीप्रमाणे त्यांचा जो ग्रुप आहे त्याचे ते सचिव आहेत भीमा परिवार.
नाही, भीमा परिवार आले तालुक्याच्या राजकारणामध्ये जे पाटील आणि महाडिक यांचं जे राजकीय शत्रुत्व आहे ते शत्रुत्व तुमच्या माध्यमातून कुठं कमी करण्याचा प्रयत्न होईल येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून?
कुठल्याही निवडणुकीमध्ये किंवा पक्षामध्ये राजकारणामध्ये आजचा दिवस उद्या नसतोय, उद्याचा दिवस परवा दिवशी नसतोय. त्यामुळे येणाऱ्या कालावधी सर्व घटना घडतील, कारण महायुतीचा धर्म हे सर्वांना पाळावा लागणार. कारण आता जे लोकसभेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये महायुतीचा धर्म आम्ही पाळण्याचा पूर्ण प्रयत्न केला आणि आम्ही पूर्ण महिनाभर त्यांच्यासाठी फिरत होतो. ती भूमिका त्यांना घ्यावीच लागेल. महायुतीच्या नेते मंडळींना आमदार यशवंत माने म्हणून याचा करण्यासाठी त्यांना सभा घ्यावेच लागतील, फिरावंच लागेल, कारण ते युती धर्म आहे.
महायुतीचा धर्म पाळत असताना तुमच्यातले असणारे उमेश पाटील हे तुमच्या पक्षाचा धर्म पाळतील?
माझ्या माहितीप्रमाणे उमेश पाटलांना मीही विनंती करणार नाही तुम्ही माझ्यासाठी काम करणार. मग तुमच्या माध्यमातून सांगतो, मी भारतीय जनता पक्षाच्या शिवसेनेच्या नेते मंडळींना सांगेल की तुम्ही माझ्यासाठी सभा घ्या, विनंती करा, मी करीन. पण उमेश पाटलांना मी सांगणार नाही माझ्यासाठी मतदान माग किंवा हे कर, कारण त्यांच्याने मला काय फरक पडणार नाही.
तुम्हाला कुठली अडचण येणार नाही गटातटाची राजकारण निवडणुकीमध्ये?
माझ्या माहितीप्रमाणे गटातटाची कुठे अडचण येणार नाही. महायुतीचा धर्म चांगल्या प्रकारे पाळला जाईल, फक्त मोहोळ विधानसभेमध्ये नसून महाराष्ट्रामध्येच पाळला जाईल.
शरद पवार गटाकडून ऑफर आली तर जाणार का तुम्ही सोडून अजित पवारांना?
मला ऑफर येणारच नाही त्यांची.
ओके.